आज आपण बनवतोय padwal chi bhaji. पडवळ, बटाटा आणि चण्याची डाळ टाकून भाजी बनवणार आहे. अगदी सोपी, डब्याला नेण्याला एकदम उत्तम प्र पर्याय आहे. तर चला आपण त्याचं पहिलं साहित्य बघून घेऊया, नंतर मी तुम्हाला पडवळाचे गुणधर्म पण सांगेन. बघा, इथे मी पाव किलो पडवळ घेतलेले, बारीक कापून घेतलेत आणि बटाटे पण घेतलेत. दोन बटाटे घेतलेले छोटी एवढे साईजची, ती पण बारीक कापून घेतलेत. इथे कांदा घेतला मी, मला वाटतं एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात. आणि याच्यात जे इन्ग्रेडियंट पडणार आहे ते चण्याची डाळ, ती मी भिजवून घेतलेली आहे. चला आता आपण पहिलं तेल टाकून घेऊया. दोन चमचे घेतले मी तेल. हे जरा गरम झालं की चला तर आता आपण ना पटापट याची फोडणी करूया. पहिलं मी टाकते राई, छोटा चमचा राई टाकले जरा, छोटा चमचा जिरं टाकते. राई आणि जिरं तडतडलं ना तर आपण यावरती थांब, हे जरा कमी झालं की कर, यावरती आपण टाकतोय कांदा, मिरची आणि लसूण फोडणीला टाकून घेतलंय. तसंच आपण चण्याची डाळ पण टाकणार आहे फोडणीला, म्हणजे जरा शिजेल. आता आपण फोडणी मारलेले, यामध्ये आपण टाकूया पहिला सुके मसाले. हिंग टाकून घेऊया, पाव चमचा हळद टाकून घेऊया, एक ते दीड चमचा मी लाल मिरची पावडर टाकते आणि आपलं घरचं तिखट तिखट आहे ना ते एक चमचा. आणि आता हे सर्व मिक्स करून चांगलं शिजवून घेऊया. आता आपण चण्याची डाळ पहिलं शिजवून घेतली, त्यामध्ये आपण आता भाजी, पडवळ आणि बटाटा टाकून घेऊया. हे लवकर शिजतं, चण्याची डाळीला वेळ लागतो म्हणून आपण नंतर टाकतोय पडवळ. हम्म.
आता आपण यात थोडासा गरम मसाला टाकूया आणि भाजी थोडी आटवून घेऊया. आता आपली भाजी होत आलेली आहे. आपण फक्त मीठ वगैरे चेक करून घेऊया. तर अशी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप स्वादिष्ट लागते.
तर अशा प्रकारे बघा आपली पडवळ आणि चण्याची डाळ टाकून भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी तुम्ही पण तयार करून बघा, डब्याला द्यायला एकदम उत्तम पर्याय आहे. तुम्ही नाश्त्याबरोबर पण खाऊ शकता ही भाजी. तर चला तुम्ही पण बनवा आणि स्वाद घ्या. Thank you.